मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की आता इकडे पारू आणि आदित्य हॉस्पिटलमध्ये असताना पत्रकार तिथे येतात. पत्रकार आल्याबरोबर इथे श्रीकांतबद्दल नाही नाही त्या अफवा पसरवत असतात, नाही नाही ते प्रश्न आदित्यला विचारत असतात. असं ऐकलं आहे की आदित्य किर्लोस्कर तुमचे वडील श्रीकांत किर्लोस्कर हे मृत्यू पावलेले आहे, त्यांचं निधन झालेलं आहे. त्यावर आदित्य म्हणतो, तुम्हाला हे सगळं कोणी सांगितले? तुमची हिंमत कशी झाली माझ्या वडिलांबद्दल असं काही बोलण्याची? त्यावर पत्रकार म्हणत असतात, आत्ताच आम्हाला समजलेल्या माहितीनुसारच आम्ही तुम्हाला हे प्रश्न विचारतो. पण तेवढ्यातच पारू तिथे येते आणि पत्रकार म्हणत असते, आम्ही असं ऐकलेलं आहे की त्यांचं निधन झालंय आणि ते आता या जगामध्ये नाही आहेत. पारू म्हणत असते, काय चालवले काय तुम्ही? अहो तुम्हीच अफवा पसरणारे तुम्हीच आहात, तुम्हीच या सगळ्या गोष्टी करता. एखादी स्त्री प्रेग्नेंट असताना तिला मुलगा होणार आहे की मुलगी, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हीच पसरवतात. आणि जेव्हा ते मूल जन्माला येतं तेव्हा तर तुम्हाला काय करू आणि काय नाही होतं. का एखाद्याचं आयुष्य तुम्ही असं करून ठेवता? का एखाद्याला शांतपणे जगू देत नाहीत? तुमच्यामध्ये जरा तरी माणुसकी नावाची गोष्ट शिल्लक आहे की नाही? अशा मृत्यूच्या बातम्या देऊन तुम्ही का असं वागताय? का त्रास तुमच्या अशा वागण्याने त्या व्यक्तीला किती त्रास होत असेल ही गोष्ट तुम्हाला कळत नाही का? जरा तरी माणुसकी शिल्लक ठेवा तुम्ही. एवढ्या टोकाला जाऊन कसं काय वागू शकता तुम्ही? पारूचा आता इकडे मनावरचा ताबा कंट्रोल सुटलेलं असतं, रागच तेवढा आलेला असतो. हे बघा, श्रीकांत किर्लोस्करांना काही झालेलं नाहीये, ते अगदी व्यवस्थित आहे, ठणठणीत बरे आहेत. अफवा पसरणारे सुद्धा तुम्हीच आहात. त्यामुळे हे असे अफवा पसरण्यापेक्षा खरं काय चाललंय, कुठे काय चाललंय ह्या गोष्टीकडे लक्ष द्या. प्रीतम येतो आणि प्रीतम म्हणतो, आदित्य दादा, पारू, तुम्ही ते दोघे काय करताय? चला तिकडे बाबा तुम्हाला बोलवताय, ते शुद्धीवर आलेत. असं म्हणून ते दोघे जण निघून जातात. तेवढ्यातच प्रीतम त्या पत्रकारवाल्यांकडे पाहत असतो. आता पत्रकारांना इथे न्यूज मिळालेली असते की श्रीकांत किर्लोस्कर हे अगदी ठणठणीत बरे आहेत. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की श्रीकांत बेडवर झोपलेले असतात. अहिल्या तिथे बाजूला बसलेली असते. धावतच आदित्य आणि पारू येत असतात. आता ते दोघे धावतच आल्यानंतर अहिल्या तिथून उठते आणि बाजूला निघून जात असते. अहिल्याला मात्र तिथे अजिबात थांबण्याची इच्छा नसते. आदित्य म्हणत असतो, बाबा तुम्ही कसे आहात? तुम्ही ठीक तर आहात ना? तुम्ही बरे आहात ना? तेव्हा श्रीकांत म्हणत असतात, हो आदित्य, तू काळजी करू नकोस, मी ठीक आहे. तेव्हा ते पारूला म्हणतात, पारू खरंच आज तुझ्यामुळे इकडे मी वाचलेलो आहे. तुझा शब्द मी ऐकला आणि मी बरा झालेलो आहे. मग पारू, आता तू दिलेला शब्द मी ऐकलाय ना, मी बरा झालेलो आहे ना, त्यामुळेच इकडे आता तुलासुद्धा माझा शब्द ऐकायचा आहे. त्यावर पारू म्हणते, काय ऐकायचं आहे? तुम्ही कशाबद्दल बोलतायत? त्यावर श्रीकांत म्हणत असतात, तू मला शब्द दिला होता की काही जरी झालं तरीसुद्धा तू घरी येशील म्हणून.
तुझा गृहप्रवेश मला करायचा आहे. लक्ष्मीच्या पावलांनी तुला मला घरामध्ये घेऊन जायचं आहे. बोल ना पारू, तू येशील ना गं घरी, असं श्रीकांत म्हणतात. तेवढ्यातच पारू म्हणत असते, हो तुम्ही नका काळजी करू बाबा, मी नक्की घरी येईल. त्यावर लगेच आता इकडे असं बोलल्यावर श्रीकांत मात्र पारूला हात वर करून आशीर्वाद देत असतात. पारूला आनंद झालेला असतो. श्रीकांत आता हळूहळू बरे होत आहेत. इकडे दुसऱ्या बाजूला जेव्हा अहिल्या बाहेर जाते, अहिल्या बाहेर गेल्यानंतर आपण पाहतो की इकडे लगेचच दिशा आरडाओरडा करत असते. ती म्हणत असते, हे सगळं काय आहे इकडे, असं कसं वागू शकतात ते, ते काय डोक्यावर पडले आहेत का असं वागायला, त्यांना कळत नाही का? ती पारू एक नंबरची आगाऊ आहे, ती पारू एक नंबरची मूर्ख आहे, तरीसुद्धा हे असे कसे वागू शकतात, त्यांना कळत नाही का ह्या सगळ्या गोष्टी? मला तर कळतच नाहीये. इकडे एक जे काही सासरे आहेत ते पारूला घरी घेऊन जाण्यासाठी तयार झालेत. तुम्ही सांगा ना प्लीज, त्यांना घरी घेऊन जायला नको म्हणून, प्लीज तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी सांगा ना प्लीज, असं सुद्धा इकडे आता ते बोलत असतात. तेव्हाच आपण पाहतो की दिशाचं कोणी काहीच ऐकत नाही. दिशाचा मात्र खूप जास्त तिळपापड उडत असतो. काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जी पारू आहे, पारूला घरी घेऊन जायचं नाहीये. पारू कशी आहे, काय आहे, आत्तापर्यंत तिने काय काय गोष्टी केल्यात, हे सगळं सगळं दिशा इथे बोलत असते आणि म्हणत असते. त्यावर लगेच आता प्रीतमला राग येतो. प्रीतम म्हणत असतो, उलट दिशा, हे बघ, आमच्या घरच्या लोकांनी काय करायचं काय नाही करायचं हे तू सांगू नकोस. उलट तू आमच्या घरामध्ये राहतेस हीच खूप मोठी गोष्ट आहे. तुझा आमच्या घरामध्ये काहीच अधिकार नाही आहे, तरीसुद्धा तू आमच्या घरामध्ये राहतेस हे सुद्धा किती लाजीरवाणं आहे. ही गोष्ट तुला कळत नाही का दिशा? तू का आमच्या घरामध्ये राहतेस? उलट मी तर म्हणेल की तू आमच्या घरातून निघून जा, तुला आमच्या घरामध्ये राहण्याचा काहीच एक अधिकार नाही आहे. ही गोष्ट तुला समजत नाही का दिशा? असं सुद्धा इकडे प्रीतम बोलत असतो. सासूमाम, तुमच्या गोष्टी लक्षात येत आहेत का? ती कशी वागते, कशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी करते हे तुमच्या लक्षात येतंय का? बघा ना, इकडे ती आपल्या आदित्यला घरातून घेऊन गेली आणि तिने तिकडे जाऊन लग्न केले. मोलकरीण आहे ती, आणि जर तुम्ही तिला घरामध्ये घेतलं तर आपलं स्टेटस काय राहणार आहे? लोक तुम्हाला नाव ठेवतील. प्लीज असं अजिबात करू नका. काही जरी झालं ना तरीसुद्धा त्या पारूला घरामध्ये घेऊ नका. आपलं स्टेटस काय राहील? त्याचबरोबर लोक तुम्हाला सगळ्यांना नावं ठेवतील. हे बघा, मी सांगते ते तुम्ही ऐका. ह्या प्रीतमचं सुद्धा तुम्ही काहीच ऐकू नका. ती पारू एक नंबरची आगाऊ आहे हे ह्या लोकांना अजिबात कळत नाही आहे. पण ह्या लोकांना ह्या सगळ्या गोष्टी कधी कळणार आहे तेच मला काही कळत नाही, असं दिशा इथे म्हणत असते. आता दिशाच्या ह्या सगळ्या काही अरेरेवीवर मात्र इकडे आता जी अहिल्या आहे ती बोलत असते, हे बघ, तू जरा शांत हो, या गोष्टी तू अजिबात ह्या पद्धतीने बोलू नकोस. मी काय म्हणते ते एकदा ऐकून घे.
आता इकडे जो श्रीकांत आहे, श्रीकांतचं जे काही म्हणणं असणार आहे तेच इकडे आम्हा सगळ्यांचं म्हणणं असणार आहे. त्यामुळे प्लीज तू हे सगळं काही बोलू नकोस. श्रीकांतच्या म्हणण्यापुढे आम्ही कोणीही बोलणार नाही आहोत, समजलं तुला? असं बोलल्यानंतर आता मात्र इकडे अहिल्या तिथून निघून जाते. श्रीकांतला जर वाटत असेल की इकडे पारूला घरामध्ये घ्यावं तर नक्कीच तिला घरामध्ये घेतलंच जाईल. त्यामुळे उगाचच कोणी काहीही बोलणार नाही असं सुद्धा स्पष्टपणे सांगण्यात आलेलं असतं. तेव्हा आपण पाहतो इकडे दुसऱ्या बाजूला आता जी आपली पारू आहे, पारू इकडे प्रिया समोर आलेली असते. आता पारू आणि प्रिया दोघी समोरासमोर आल्यानंतर प्रियाचा ताबा सुटतो स्वतःवरचाच. ती म्हणत असते, काय गं तुझी हिंमत कशी झाली पारू, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तुला प्रत्येक वेळी इथे चांगलंच बनायचं असतं का? का असं वागलीस तू? का ह्या सगळ्या गोष्टी तू इथे केलेल्या आहेस आणि आज तू चांगला डाव रचलेला आहेस, असं प्रिया तिला बोलते. पारू म्हणत असते, का बोलताय असं तुम्ही? काय झालेलं आहे? प्लीज तुम्ही असं का बोलताय मला कळत नाही, मला सांगाल का? त्यावर ती म्हणत असते, हो का, मी तुला सांगावं अशी तुझी इच्छा आहे का? का सांगू गं मी तुला, बोल ना, का सांगू? मी नाही सांगू शकत तुला ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याचबरोबर प्रिया आता खूप भडकलेली असते. ती म्हणत असते, आता काय तू जिंकली आहेस ना, आणि तू जिंकल्यामुळे एक गोष्ट मात्र नक्की होणार आहे, आता बाबा तुला घरी घेऊन येतील. पण एक गोष्ट पारू लक्षात ठेव, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू घरी यायचं नाही आहेस, काही जरी झालं ना तरीसुद्धा तू आमच्या घरी न येता तू तुझ्याच घरी जायचं आहेस. त्यावर इकडे आता पारू म्हणत असते, प्रिया मॅडम तुम्ही असं का बोलताय? बघा, ज्या क्षणी मला इथे समजलं व्रत करणं गरजेचं आहे त्या क्षणी मी तिकडे धाव घेतली, माझा दुसरा काही एक हेतू नव्हता. प्लीज तुम्ही त्या सगळ्या गोष्टीचा चुकीचा अर्थ नका काढू प्रिया मॅडम, मी तुम्हाला तेच समजवण्याचा प्रयत्न करते. पण प्रिया मात्र खूप भडकलेली असते. ती म्हणत असते, नाही मी बोलते त्या अगदी बरोबर गोष्टी आहेत, तू मुद्दामून हे सगळं काही केलेलं आहेस, त्यामुळे तू आमच्या घरी न येता तू आता इकडे तुमच्या तुमच्याच घरी जायचं आहे, मला तुझं थोबाडसुद्धा पाहायचं नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की प्रियाने ह्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर पारूला तर आता खूपच मोठा धक्का बसतो. ती विचार करू लागते की प्रिया मॅडम आतापर्यंत अशा कधीच वागल्या नाही आहेत. त्यावर पारू म्हणत असते, प्रिया मॅडम असं का बोलताय तुम्ही? हे बघा ना, आपण आत्तापर्यंत इथे एकमेकींच्या खूप चांगल्या मैत्रिणी आहोत आणि एवढ्या चांगल्या मैत्रिणी असल्याकारणाने तुम्ही अशा कशा वागू शकता हेच मला काही कळत नाही आहे. काय काय झालंय काय, तुम्ही असं नका ना बोलू, प्लीज प्लीज तुम्ही असं बोलू नका, असं सुद्धा इकडे आता पारू प्रियाला बोलत असते. पण ती मात्र काहीच ऐकून घेत नाही आणि काहीच न ऐकून घेतल्यामुळे आता इकडे ती धावतच तिथून निघून जात असते. त्याचबरोबर आपण पाहतो प्रेक्षकांनो की आता पारू विचार करत असते की हे सगळं काय आहे, कशामुळे ह्या सगळ्या काही गोष्टी इथे झालेल्या आहेत, तेच मला काहीही कळत नाही, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तर आता आपण पाहतो की इकडे ती निघून गेल्यानंतर आदित्यला ताबडतोब पारू म्हणत असते, ताबडतोब आता आपल्याला घरी निघून जायचं आहे, इथे थांबायचं नाहीये. आणि तेव्हा ती ताबडतोब त्याला घरी घेऊन जाते. इकडे आता दुसऱ्या बाजूला श्रीकांतला डिस्चार्ज झालेला असतो. श्रीकांतला डिस्चार्ज झाल्यानंतर तो लगेचच आता घरी निघत असतो. आता घरी आल्यानंतर इकडे दामिनी आलेली असते. खरं तर 2 दिवस दामिनी घरामध्ये नसते आणि 2 दिवस दामिनी घरामध्ये नसल्या कारणाने आपण पाहतो की ती म्हणत असते, बाई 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 दादासाहेब तुम्ही आहात ना? त्यावर ते तिच्याकडे आवासूनच पाहतात आणि तेव्हा ती म्हणत असते, नाही नाही म्हणजे तुम्ही बरे आहात ना, तुम्ही ठीक आहात ना, तुम्हाला काही झालेलं तर नाही ना? किती गं बाई मला ती काळजी तुमची, खरंच ना. 2 दिवस मी काय घरामध्ये नव्हते आणि 2 दिवस मी घरामध्ये नसल्या कारणाने दादासाहेब तुमची लगेच तब्येत बिघडली, मी लागलीच माहेरून परत आलेली आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मला तुमची किती काळजी वाटत होती, काही विचारू नका. पण आता तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुम्ही घरी आला आहात ना तर मी तुमची अगदी व्यवस्थित काळजी घेईन, तुम्हाला काही एक होऊ देणार नाही. तुम्ही फक्त बघतच राहा मी तुमची कशी आणि कशा पद्धतीने काळजी घेते, असं सुद्धा आता इकडे ती बोलते. त्यावर अहिल्या म्हणत असते, अगं काय हे, जरा तू थांबणार आहेस का, जरा दम धरणार आहेस का? अगं श्रीकांत आता हॉस्पिटलमधून आलेला आहे ना, त्याला आरामाची गरज आहे दामिनी. मग आता एक काम करूयात ना, आपण त्याला आतमध्ये येऊ द्यायचं की नाही, असं सुद्धा ती बोलते. त्यावर आहे इथे दामिनी म्हणत असते, हो तर नक्की नक्की दादासाहेब तुम्ही आतमध्ये या, आतमध्ये आल्यानंतर आता इथून पुढे मी तुमचीच काळजी घेणार आहे सगळी, असं ती बोलते. त्यावर आता अहिल्या दादासाहेबांचं औक्षण करते, भाकड तुकडा ओवाळून टाकत असते आणि म्हणत असते, खरंच श्रीकांत आज तू बरा होऊन आलास ना, हे माझं पुण्य समजेल मी. खरं आज इकडे तुझ्या ह्या अवस्थेला कुठेतरी मला असं वाटलं की मी जबाबदार आहे, पण तू बरा झालायस ना हे माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे, असं ती बोलत असते. आणि तू खूप मोठ्या आजारातून बरा झालायस, आता तू पूर्ण दिवस आराम करायचा आहेस, काहीही करायचं नाही आहे, समजलं श्रीकांत, असं सुद्धा अहिल्या बोलत असते. त्यावर श्रीकांत म्हणत असतात, अगं अहिल्या मला काही झालेलं नाही आहे, मी आता ठणठणीत बरा आहे, तू अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल, असं ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की दामिनीचं दिशाचं लक्ष मात्र सगळं काही दरवाजाकडे असतं. तिला असं वाटत असतं की हे पारू आणि त्याचबरोबर जो काही आदित्य आहे हे दोघे जण तर येत नाही येत ना, आणि ते यायला पाहिजे नाही येतं, असं म्हणून ती बाहेर दरवाजाकडे कंटिन्यू पाहत असते. पण जर आले तर काय करायचं, नाही नको नको ते नाही आलेलेच बरे, असं सुद्धा इकडे ती बोलत असते. त्याचबरोबर आपण पाहतो की आता श्रीकांतने कोणताच विषय काढलेला नसतो, तो म्हटलेला सुद्धा नसतो की पारू कुठे, आदित्य कुठे. आणि इकडे पारूने त्याला वचन दिलेलं होतं की मी घरी येणार आहे वगैरे वगैरे, आणि अहिल्याने सुद्धा ते वचन पाळायला हवंय. अहिल्याने सुद्धा त्या दोघांना मानाने इथे घरी आणायला हवंय असं श्रीकांतला त्यांनी मनामध्ये सुद्धा आलेलं नसतं. आता आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, हे बस श्रीकांत, आता पूर्णतः इथे तब्येतीची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित बरं होऊन लवकरात लवकर छान मला सरप्राईज द्यायचा आहे, समजलं? त्यावर श्रीकांत म्हणत असतो, हो तर मी नक्की लवकरात लवकर बरा होणार आहे, तू अजिबात काळजी करू नको. तेव्हा लगेच आपण पाहतो की इकडे जो काही श्रीकांत आहे तो श्रीकांत मात्र आता आतमध्ये आलेला असतो. आता श्रीकांत आतमध्ये आल्यानंतर सगळेजणच इकडे त्याला घेत असतात. सगळेजण आतमध्ये आल्यानंतर दिशाचा मात्र जीव असा खालीवर होत असतो. ती विचार करत असते, बरं झालं बघते एकदा आले आहेत की नाही, नाही नाही बघायला पाहिजे. आणि तेव्हा ती बाहेर वाकून वाकून पाहत असते. वाकून वाकून पाहिल्यानंतर तिला मात्र कोणीही आलेलं दिसत नाही आणि कोणीही आलेलं न दिसल्यामुळे आता मात्र इथे तिला हीच गोष्ट वाटत असते की काही जरी झालं ना तरीसुद्धा ते दोघेजणं आपल्या ह्या घरामध्ये यायला नकोयत आणि आलेच जर आपण त्यांना आल्या आल्या पावलीच इथे परत पाठवायचं आहे असं सुद्धा इकडे आता तिचं म्हणणं असतं. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इकडे आता पारू घरी गेल्यानंतर देवासमोर हात जोडून प्रार्थना करत असते. ती म्हणत असते, हे देवा परमेश्वरा, श्रीकांत सर आता ह्या एवढ्या मोठ्या धोक्यातून, या एवढ्या मोठ्या गोष्टीतून वाचलेले आहेत, ते मात्र माझ्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. पण हॉस्पिटलमध्ये इथे प्रिया मॅडम माझ्याशी अशा का वागल्या, का अशा बोलल्या असतील हे मात्र मला कळत नाही. का असं त्यांनी माझ्यासोबत एवढं सगळं काही बोलले असतील हे मात्र मला कळत नाही. पण श्रीकांत सरांचा जीव वाचणं हे सुद्धा माझ्यासाठी तेवढंच महत्त्वाचं होतं आणि त्यामुळेच मी त्या सगळ्या काही गोष्टी इथे करत होते असं सुद्धा इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आज पहिल्यांदा इकडे प्रिया मॅडम माझ्यासोबत असं वागल्यात, त्यांनी आत्तापर्यंत मला त्यांची मैत्रीणच मानलं, पण का का असं केलं असेल हेच मला कळत नाही असं सुद्धा इकडे आता पारू बोलत असते. पण पारू ह्या सगळ्या काही गोष्टी इथे बोलत असताना आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ती म्हणत असते, नाही नको, प्रिया मॅडमच्या आणि त्याचबरोबर देवी आईच्या विरोधामध्ये जाऊन मला कोणतीच गोष्ट करायची नाही. इकडे आदित्यसुद्धा आता देवाला नमस्कार करत असतो आणि मनातच बोलत असतो, हे देवा परमेश्वरा, तू आता इकडे बाबांना सुखरूप बरं केलेस हे आमच्यासाठी खूप जास्त महत्त्वाचं आहे. काही जरी झाले ना तरीसुद्धा बाबा वाचणं खूप जास्त महत्त्वाचं होतं असं इकडे आता आदित्य बोलत असतो. तेव्हा देवाला प्रार्थना करून झाल्यानंतर तो पारूशी बोलत असतो, पारू मला एक गोष्ट सांग, तू हॉस्पिटलमधून मला अशी ताबडतोब तडफड इथे तडकाफडकीच का बरं घेऊन आलेली आहेस? मला मात्र ते काही समजलं नाही, का अशी वागलीस? त्यावर पारू म्हणत असते, त्याचं काय आहे ना आदित्य सर, तुम्हाला एक गोष्ट सांगू का, मी इथे का आलेली आहे तर?
नाही, त्याचं काय आहे ना आदित्य सर, आता आपण किती वेळ तिथे थांबणार होतो आणि त्यामुळेच मी इकडे घेऊन आलेली आहे. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आता तिथे आपली काय गरज होती म्हटलं, आता तिथे आपली गरज नव्हती तर मगच कशासाठी थांबायचं, म्हणून मी इकडे चला म्हटलं. अगं असं कसं करतेस, आपली गरज नव्हती असं कसं बरं, आपली तिथे खूप गरज होती गं, पण तू मला अशी तडकाफडकी घेऊन आलीस ना, त्यामुळे मला बाबांशी नीटधड बोलतासुद्धा नाही आलं आणि मला त्यांची व्यवस्थित काळजी घ्यायची होती, त्यांच्याशी बोलायचं होतं, ह्या सगळ्या गोष्टी मला त्यांच्यासोबत करायच्या होत्या, पण तू अशी अचानकच मला घेऊन आलीस ना, त्यामुळे मला तुझं हे वागणं कळलंच नाही आहे बघ पारू, असं सुद्धा आदित्य बोलत असतो. आता आदित्यने ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी बोलल्यानंतर आता इकडे मात्र पारू शांत बसलेली असते. ती सांगू शकत नसते की तिच्यासोबत प्रिया कशी वागलेली आहे आणि सांगून तरी काय उपयोग असतो, उगाचच वाद झाला असतो, म्हणून ती शांत बसते. आता इकडे दुसऱ्या बाजूला दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते आणि आपल्या अहिल्याने खूप सारे गिफ्ट्स तिथे हॉलमध्ये ठेवलेले असतात. आता एवढे सगळे काही गिफ्ट्स पाहिल्यानंतर आपली जी काही दामिनी आहे, दामिनीचं मात्र इकडे विचारच बदलतात. ती म्हणत असते, वा वहिनी, तुम्ही हे सगळे गिफ्ट्स माझ्यासाठी मागवलेत, माझ्यासाठी गिफ्ट्स मागवलेत, वाव किती ते गोड. त्याचं काय ना वहिनी, मी एवढे दिवस गावाला गेले, 2 दिवस, आणि मी 2 दिवस गावाला गेलेली असल्या कारणाने तुम्हाला माझी किती काळजी होती व वहिनी, खरंच खरंच तुम्हीच त्या माझ्या, तुम्हीच, असं म्हणून आता इकडे ती अहिल्याचं कौतुक करत असते. अहिल्याचं कौतुक करत असताना आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, अगं दामिनी थांब जरा वहिनी, पण तुम्हाला सांगू का, मला ना 2 दिवसामध्ये काहीच शॉपिंग करायला मिळाली नाही आणि 2 दिवसामध्ये काही शॉपिंग न करायला मिळाली ना, त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी हे गिफ्ट मागवलेत ना, यातच मला खूप जास्त आनंद आहे, असं ती बोलते. त्यावर आपण पाहतो की इकडे अहिल्या म्हणत असते, एक मिनिट प्रिया, हे बघ, हे जे गिफ्ट्स आहेत ना ते त्यांना देऊ नये. आता त्यांना देऊ नये असं प्रिया विचारते, कोणाला देऊ नये म्हणजे मला समजलं नाही कोणाला देऊ नये. आता इकडे लगेचच दिशा म्हणत असते, अगं तुला कळत नाहीये का प्रिया, खरंच तू तर बावळट आहेस, मूर्ख आहेस, तू ते व्रत केलं नाहीयेस ना आणि तू व्रत न केल्यामुळे इकडे ह्या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेस. तू जर ते व्रत केलं असतंस ना तर आज इकडे एक सासूमामला त्या मुलीची नाव घेण्याची सुद्धा इच्छा नाहीये, तर त्या तिचं नावसुद्धा घेऊ शकल्या नसत्या. तुझ्यामुळे झालंय हे सगळं. काय गरज होती तुला, जर व्यवस्थित व्रत करता आलं असतं तर हे सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या. अगं एक सासूमाम काय म्हणतायत, हे सगळे गिफ्ट्स त्या मुलीला देऊ नये, म्हणजे त्या आदित्य आणि पारूला देऊ नये असं त्यांचं म्हणणं आहे, ज्यांचे ती नावंसुद्धा घेत नाहीत, आज मात्र त्यांना हे गिफ्ट्स द्यावे लागत आहेत, असं ती दिशा बोलत असते. त्यावर लगेच आता इकडे जी प्रिया आहे ती म्हणत असते, आई खरं खरं सांगा, हे गिफ्ट्स कोणाला द्यायचे आहे, तुम्ही सांगाल तसं करूया. त्यावर आता इकडे अहिल्या म्हणत असते, हो ते गिफ्ट्स जे आहेत ना ते आदित्य आणि पारूला द्यायचे आहेत, कारण आज श्रीकांतचा जीव तिच्यामुळे वाचला आहे आणि मला कधीच कोणाचे उपकार ठेवायला आवडत नाही, काही जरी झालं ना तरीसुद्धा हे गिफ्ट्स तू त्यांना देऊ नये. असं बोलल्यानंतर आता प्रियाला हसायला आलेलं असतं. पण प्रियाचं हे उलगडलेलं न उलगडलेलं कोडं मात्र काय असेल, ती पारूसोबत अशी अचानकच एवढी विचित्र पद्धतीने का वागली असेल, ह्या गोष्टी मात्र कोणाला समजायला मार्ग नसतो. तर आता प्रेक्षकांनो इकडे अहिल्याने स्पष्टपणे सांगितल्यानंतर आता प्रिया आणि त्याचबरोबर प्रीतम हे दोघेजणंसुद्धा तिकडे गिफ्ट्स घेऊन जाणार असतात आणि ते दोघेजण तिकडे गिफ्ट्स घेऊन गेल्यानंतर मात्र पारू आणि इकडे आदित्यला आनंद होतो की पारू विचारामध्ये हरवते, हे मात्र खूपच इंटरेस्टिंग असतं. आता आपण पाहतो श्रीकांत म्हणत असतात, हो रे आज माझ्याकरिता इथे पारूने खूप काही गोष्टी केल्यात, त्यामुळे ही छोटीशी भेटवस्तू त्यांच्याकरिता आहे, तू ताबडतोब जा आणि हे गिफ्ट जे आहेत ना ते त्यांना देऊ नये असं प्रीतम आणि त्याचबरोबर प्रियाला सांगतात. दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की आता जी आपली पारू आहे ती स्वयंपाकाची पूर्णतः तयारी करत असते. आता स्वयंपाकाची तयारी करत असताना आदित्य म्हणतो, ऐक ना पारू, मी काय म्हणतो, मला लवकरात लवकर ऑफिसला जायचं आहे, तर तू ताबडतोब सगळं काही आवरायला घेतेस का, म्हणजे माझा टिफिन वगैरे. त्यावर पारू म्हणत असते, हो आदित्य सर, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सगळ्या गोष्टी पटापट करायला घेते. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की इकडे प्रिया आणि प्रीतम आलेले असतात. आता आदित्यच्या हातामध्ये तो गिफ्ट देतो. आदित्यच्या हातामध्ये गिफ्ट दिल्यानंतर मात्र आदित्यला खरंच खूप मोठा धक्का बसतो. आदित्य म्हणत असतो, अरे हे काय आहे सगळं? त्यावर तो म्हणत असतो, अरे हे आईनं स्वतः तुझ्याकरिता आणि पारूकरिता गिफ्ट्स पाठवलेले आहेत. आणि तेव्हा प्रियासुद्धा पारूकडे जाते आणि पारूकडे गेल्यानंतर पारूला प्रिया कशी तिच्यासोबत वागली, काय काय बोलली हे सगळं काही आठवतं. ती बोलली की हे बघ, तुझा आणि माझा काही संबंध नाही, म्हणजे संबंध नसल्यापेक्षा तू त्या घरी यायचं नाहीयेस आणि तू जर त्या घरी आलीस तर मला ते अजिबात आवडणार नाहीये, तू तुझ्याच घरी राहायचं आहेस, आम्ही आमचं लाईफ व्यवस्थित एन्जॉय करतोय, त्यामुळे तुझं हे तोंडसुद्धा आम्हाला दाखवायचं नाही, असं सुद्धा इकडे ती बोललेली असते. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता आदित्यला सुद्धा हे गिफ्ट्स वगैरे दिलेलं अजिबात आवडलेलं नसतं, कारण त्याच्या मनामध्ये असाच विचार असतो की हे सगळं काय आहे, म्हणजे मी त्या घरचा मुलगा आहे आणि मी त्या घरचा मुलगा असून जर मला अशी परकेपणाची जाणीव जर कोणी देत असेल, करून देत असेल तर हे किती चुकीचं आहे असं आदित्यच्या मनामध्ये येतं. कारण प्रीतम आणि त्याचसोबत इथे प्रियाने स्पष्टपणे असं सांगितलेलं असतं की हे जे काही गिफ्ट्स वगैरे आहेत हे सगळे गिफ्ट्स तुम्हाला आई आणि त्याचबरोबर बाबांनी ह्या दोघांनी सुद्धा तुम्हाला हे गिफ्ट्स दिले आहेत. आणि तेव्हा आदित्य मनामध्ये विचार करतो, बाबाचं वागणं हे मला अजिबात पटलं नाहीये, मला खूप जास्त ह्या सगळ्या गोष्टीचा त्रास झालाय. आईचं एक ठीक आहे, पण मी त्या घरचा मुलगा असून हे मला कुठल्या भाषेमध्ये परतफेड करतायत हेच मला कळत नाही. मी त्या घरचा मुलगा असून सुद्धा हे मला परकपणाचं जाणीव करून देत आहेत. मी काही परका आहे का, हे मला गिफ्ट देत आहेत, असं सुद्धा आता इकडे आदित्यला वाटत असतं. पारूच्या ही ताबडतोब गोष्ट लक्षात आलेली असते की आदित्यला सुद्धा ह्या गोष्टी आवडलेल्या नाही आहेत. पण आता ती बोलणार असते कुठल्या तोंडाने, बोलूच शकत नसते. कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आपण पाहतो की आता इकडे जी अहिल्या आणि त्याचबरोबर जो काही आपला इथे श्रीकांत आहे, ह्या दोघांनीसुद्धा हे गिफ्ट्स पाठवून त्यांना दोघांना परकं केलेलं असतं आणि त्यामुळे ते आतून खूप जास्त खचलेले असतात. तर आता ह्या सगळ्या गोष्टीवर इकडे पारू आणि आदित्यचं काय उत्तर असेल, हे दोघं तरी इथे प्रिया आणि प्रीतमने आणलेले ते गिफ्ट्स ठेवून घेतील का, हे पाहणं खूपच जास्त इंटरेस्टिंग असतं. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स आणि त्यासोबत रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन एपिसोडसोबत, रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत रहा पारू.